स्वागत आहे तुमच्या Rani's vlog या चॅनलमध्ये. तर आज आहे माहेरची जत्रा. तर माझ्या माहेरची जत्रा होती, तर आम्ही सगळेजण टेम्पोत बसून निघालेलो आहे देवाला. तर हे बघा सगळे बघतात कसे मटण खायला भेटणार म्हणल्यानंतर सगळे खुश आहेत. हे बघा हे निघालेले आहेत सगळेजण जत्रेला. तर आता आम्ही जत वाघजाई देवी मंदिरमध्ये पोचलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही मंदिर असं फारसं काही मोठं नाही, छोटंच आहे, पण इथला परिसर खूपच सुंदर आणि शांत होता. गावापासून एका बाजूला हा मंदिर होतं. तर आम्ही यायच्या अगोदरच एक जत्रा होती इथं. तर भरपूर असं गजबजलेलं, भरपूर माणसं होती गजबजलेली. तर बघू शकता इथं वाघजाई देवी म्हणतात ह्या देवीला. तर इथं पाया पडायचं चालू होतं बायकांचं, पण मंदिरात काही बायकांना आत जायला प्रवेश नसतो, फक्त उंबऱ्यापर्यंतच प्रवेश असतोय. तर बायका बाहेरूनच दर्शन घेतात. तर हे बघा इथं पहिलीच जत्रा एक चालू होती आणि नंतर आम्ही लेट गेलेलो. तर मुलं खेळतेच बघा, मैदान भरपूर आहे जत्रा वगैरे करण्यासाठी. तर भरपूर लोक येते येते ती जत्रा करण्यासाठी. तर हिरवीगार झाडे चौबाजूने आहेत. तर इथं मागं बांधकाम चालू आहे मंदिराचं आणि इथं आम्ही चुली मांडलेल्या आहेत झाडाखाली, कारण की तिकडं बांधकामाचं सगळं साहित्य पडलेलं होतं. तर झाडाखालीच चुली मांडलेल्या होत्या अगोदरच आणि तिथंच भाकरी करायला हे सगळ्या आमच्या चुलत्या आत्या बसलेल्या आहेत. तर इकडं माणसांची लगबग चालू आहे भात शिजत घालायची आणि बायकांचे चालू आहे भाकरी बनवण्याची. तर सगळ्यांची धावपळ चाललेली आहे. इकडं चाललेलं आहे कोथिंबीर, टोमॅटो, कांदा चिरण्यात. तर तयारी होती तोपर्यंत इकडं भावाने आमच्या आत पोळ्याचा निवद देवीला दाखवलेला आहे.
इकडं इकडे.
तर तो बघ आता देवीला निवद दाखवलेला आहे आणि देवीला निवद दाखवल्यानंतरच तिथं बोकड कापतात. अगोदर काय कापत नाही, ती देवीला निवद दाखवल्याशिवाय बोकड कापत नाहीत. तर बघू शकता इथं मंदिराचा परिसर, वाघजाई मंदिर तरीसवाडी. तर खूपच असं सुंदर परिसर होता, असं छान वाटत होतं. हिरवीगार झाडे चौबाजूनी आणि तिथं झाडाखाली जत्रा चाललेली होती.
तर बघू शकता इथं. तर आता आम्ही निघालेलो आहे बाहेर मंदिराच्या. तर आम्हाला लवकरात लवकर जत्रा करून घरी जायचं होतं, म्हणून आमची घाई चाललेली होती. आणि आम्ही जत्रा आता इथं बायका बसलेत बघा, चाललेली आहे मटणाची तयारी. पण तुम्हाला गंमत सांगते की सगळं झाल्यावरती सिलेंडरच नेला नव्हता घरातून. तर सगळं नेलेलं होतं पण सिलेंडर नेलेला नव्हता. तर काही गाव आमचं जास्त लांब नव्हतं, एक दहा पंधरा किलोमीटरवर अंतरावर होतं.
तर
तर लगेच भावाला सांगून सिलेंडर घेऊन यायला सांगितलं. तर असं असतंय, जत्रा म्हणले की काय ना काहीतरी विसरत असते घरातून, सगळं घ्यावं लागते. तर इथं लगेच शिजलं बघा मटण आणि पंगत पण लगेच बसवली. निवद दाखवल्यानंतर, म्हसोबाला निवद दाखवल्यानंतर इथं लगेच पंगत पण चालू झालेली आहे. तर इकडं चाललेलं आहे खायसाठी कांदा कापायला आणि इकडं बसवलेली आहे पंगत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि देवाची जत्रा कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण या जेवायला, कारण की इथं सगळेच जेवायसाठी आलेले आहेत. तर तुम्ही पण मटणावर ताव मारायसाठी नक्की येऊ शकता. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता सांगते की एकदा तर इथं या आणि मटण खाऊन जावा, म्हणजे तुम्हाला पण जत्रेत आल्यासारखं वाटेल आणि जेवून गेल्यासारखं वाटेल. तर अशी असते आमच्या गावची जत्रा. तर बघू शकता तुम्ही इथे आणि लाईक करा.